तिळाचे लाडू बनवतोय आम्ही, त्यासाठी शेंगदाणे भाजतोय.
किती किलो आहेत शेंगदाणे?
एक किलो आहे शेंगदाणे आहेत. आता काढून घ्यायचे. तीळ टाकतोय, भाजून घ्यायचे तीळ.
काय?
एक किलो आहे. तीळ कसे काढून घ्यायचे? बघलो. तीळ कसे काढून घ्यायचे? भाजून झाले, आता काढून घ्यायचे. तीळ कसे काढून घ्यायचे?
तू झारा घे. शेकले तीळ?
तीळ भाजून झाले, आता काढून घ्यायचे.
झाले काय शेंगदाणे कुटून?
हो, झाले. तूप टाकलंय, वितळलंय आता. आता गुळ टाकून घ्यायचं पाक करायला.
एक किलो गूळ आहे, टाकून घ्यायचा अर्धी वाटी, पाक पातळ होण्यासाठी. तयार झालाय. त्याच्यामध्ये आता तीळ, शेंगदाणे एकत्र करून मिक्स करायचे. एकत्र करून पटकन वळून घ्यायचे लाडू. थंड झाल्यावर कडक होतात.
फडकं घे शीतल.
काय फडकत येतं?
आरती झाली वडी?
हो, झाली वडी तयार.
हम्म, मस्त तयार झाली. आता हे लाडू वळतोय.
आता काय करू, ते सोडून घ्यायचं आणि मग गार झाल्यावर लाडू वळायला सोपे जायला पाहिजेत म्हणून.
वळतात आरती लाडू?
हो.
हाताला चटका पण बसत नाही ना असं केलं का?
हा,
ही गार व्हायला बाजूला ठेव तोपर्यंत. आरती, हे ताट तुझ्या पुढ्यात घे. खाली परत तिला तुपाचा हात लावलाय ना.
हो, एवढं लाडू होतंय. मोठे मोठे होतात ते. मग त्यातलं बाजूला करा जरा हे करून.
वळा पटपट, ते आकसलं तर मग वळणार नाही.
त्या दोघींना बनवा.
आम्हाला नाही का वाढायला?
थांबा आता, येते घेते थोडे, त्यांना हे घेऊ द्या.
होतात ना पटकन आरती?
हो ताई.
एक पूर्ण भर आणि आई आईला दे वळायला, मग आई वळेल. परत बदला.
तुझी मम्मी आई एकच बनवते, वेगळे वेगळे ठेवू त्या सुगंधा मला वरू दे, तुझे वेगळे ठेव.
आरतीची आयडिया भारी आहे.
अजून एक बनवू.
नको, जास्त लाडूच हवेत वड्याला.
वडी तयार.
असे हातात घ्याने दाखवा.
मोजा किती होतात ते बघू आपण. हम्म, काय पोरीनो, झाले लाडू पूर्ण करून?
हो, होत आहेत.
थोडस राहिलंय.
ही मावशी माझी, मावशी हाय कर.
हाय.
आम्हाला मदत करते जरा वाळवायला लाडू आहे ना.
हो, छान झालेत लाडू.
खाऊन बघितले पण आम्ही.
हो, बघितले, टेस्ट केले.
रोज काय करू त्यातलं आम्ही थोडंसं वर ठेवतो कावळ्याना आहे ना. मोजा किती झाले ते आपल्याला समजेल. शेवट आलाय ना आता. हम्म. चला शीतलबाई बोला.
सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आरती वड्या निघतात काय?
हो.
हम्म.
संक्रांतीच्या शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मावशी बोल.
नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचा समृद्धीचा जावो.
अजून काय तर आम्हाला.
बाबू बोल, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. बोल.
हे नावं सांगा तुमची. नावं बिव काय?
माझं नाव परी.
तू परीच? आमची पण परी.
तिला घेऊन जा तुमच्या.
हे परी, ह्या काकांना दे.
કેમ છો? મજામાં?
शांत.